आणि कपाशीच्या शेतात गडबड झाली.
सारी तज्ञ मंडळी शेतावर भेटीला आली.
सारी तज्ञ मंडळी शेतावर भेटीला आली. आणि सारी तज्ञ मंडळी शेतावर भेटीला आली. अहो, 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 मी म्हणतो नेमकं झालं तरी काय? ही कसली गडबड आणि कोण मंडळी आली तुमच्या शेतावर? जरा आम्हाला सांगणार की नाही?
झालं काय ऐकायचंय तर मग ऐका. आली आली ग बोंड,
आली आली हो बोंड, आली आली हो बोंड, आली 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 हो गुलाबी अळी, आली आली हो बोंड, आली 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 हो गुलाबी अळी, आली आली हो बोंड आली, आली आली हो गुलाबी अळी, आली आली हो बोंड अळी, आली आली हो गुलाबी अळी,
तुम्ही म्हणाल बोंडअळी आली, मग आम्हाला कशी नाही दिसली? बरोबर आहे ना? बोंडअळी आली तेव्हा नाही दिसली, जेव्हा तिनं बोंड किडकी बोंड फुटली ना, किडका कापूस समोर आला, कुरतडलेल्या बिया दिसल्या, डागाळलेली रुई दिसली, तेव्हा आम्हाला जाग आली. चोर चोरी करून गेला आणि मग आम्ही बोंब ठोकली. काही फायदा झाला का? नाही. त्याचं कारण आहे, जसा आपल्या शरीरामध्ये असतो कॅन्सर, जो बाहेरून दिसत नाही जोपर्यंत स्टेजला जात नाही तोपर्यंत, जर वेळेत निदान नाही केलं, टेस्ट नाही केलं तर. तसंच बोंडअळी हा सुद्धा, विशेषतः गुलाबी बोंडअळी जी बाहेरून दिसत नाही, बाकीच्या दोन बोंडअळ्या अर्ध तोंड बोंडामध्ये खुपसतात, बाकीचा भाग बाहेर ठेवतात, आपल्याला दिसून येतात. परंतु ही अळी छोट्या अवस्थेत बोंडात शिरली की त्या ठिकाणी काही दिसत नाही. मग उमललेली बोंड अर्धवट उमलतात, उत्पादनात घट येते. म्हणून बोंडअळी बसली लपून,
बोंडअळी बसली लपून अन बोंडाच्या आतमध्ये घुसून. असं होय.
गळू लागली पात्या फुले बोंडन कळी,
आली आली हो बोंड.